नमस्कार, कसे आहात? मी शीतलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे शिवजयंती. शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा, शुभेच्छा आणि शुभेच्छा. ही सकाळ तुम्हाला शिवमय जावो आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर चला, आज सकाळी आवरलेला आहे, असं थोडक्यात असं गेटअप केलेला आहे, कारण की आज आहे शिवजयंती. दरवर्षीप्रमाणे मी आपल्या घरी शिवजयंती साजरी करतो. तर म्हणलं चला, आता आपला यूट्यूब चॅनल आहे आणि तर म्हणलं चला आज छान असा व्हिडिओ घेऊन यूट्यूबवरती मी आज तुमच्यासोबत आलेली आहे. जे काही आहे छोटंसं मोठंसं सेलिब्रेशन मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. आता आपले जवळजवळ तीन हजार सबस्क्रायबर होत आहे. ज्या आ, ज्या आपल्या यूट्यूब फॅमिलीनी सर्वांनी आपल्याला आजपर्यंत जो काही सपोर्ट केलेला आहे त्यांचे खूप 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 मी आभारी आहे आणि सर्वांना खूप वाला मोठा वाला धन्यवाद. तर चला आजचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, मी ह्या मूर्तीला साफ करत आहे.
रोज क्लीन करतो. आज सांग की जरा नीट बोलावं जराशी. सांग बोल, बोलणार ना? हां बोलायचं. तर पहा आता ही मूर्तीवरती ठेवली होती, दादून तिला खाली काढलेली. दादूचा एक फ्रेंड आलाय, रुद्र. रुद्र आलेला आहे. चला एक एक फ्रेंड येते ते आता पाहता इथं काढून ठेवलेली मूर्ती, तिला मस्त छान अशी क्लीन करून आपल्याला आज पूजा करायची आहे. फोटो जो काय वरती होता तो सुद्धा खाली घेतलेला आहे. आता त्याची पण छान अशी मूर्ती करायची आपल्याला. मूर्ती फोटोची छान पूजा करायची आहे.
मूर्ती नाही, हळू हळू
खालीच ठेवायची का वर ठेवायची? वरती बस.
गया.
या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, छान असा फोटो क्लीन करून घेतलेला आहे. नेहमीच आम्ही इथं फोटो क्लीन करतो. थोडंसं वरती आहे पण खुर्ची वगैरे घेऊन क्लीन करावा लागतो. तर आज शिवजयंती स्पेशल आता छान अशी आपण पूजा करणार आहोत. तर या तुम्ही पण, आणि तुम्ही पण असं छोटं मोठं सेलिब्रेशन करावं, म्हणजे आपल्यामुळं लहान मुलांना सुद्धा समजते. तर आता या ठिकाणी लहान मुलांसाठी असं खाऊ आणलेला आहे आणि इकडं आहे आपले हार फुलं, पूजा करायची आहे. या तुम्ही पण सगळे. चला आता दोन्ही मूर्तीची छान अशी पूजा करून घेऊया. तर पहा या ठिकाणी आता एवढा हार झालेला आहे. आता आपण एवढा हार करूया आणि आपल्या फोटोला घालायचा आहे.
तर आता या ठिकाणी हार माझा कंप्लीट करून झालेला होता. आता फोटोला आपण ना हार घालून घेऊया. आणि पाही लहान मुलं अगदी मध्ये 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 करत होती. आणि आता चला आपण हार आतमध्ये रेडी केलेला आहे. थोडीशी फुलं कमी पडली म्हणून मी साईडनी मस्त छान अशी गुलाबाची फुलं मी आणलेली होती. त्या गुलाबाच्या फुलांचा सुद्धा हार केलेला तुम्ही पाहत असाल. तर सर्वात भारी शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी जगात भारी असं म्हटलं जातं आणि खरंचच आहे. आणि शिवजयंती ज्यांचे मी तर समज सांगेन तुम्हाला की ज्या शिव एकोणीस फेब्रुवारीच्या शिवजयंतीच्या दिवशी बऱ्याच जणांचे बड्डे असतात. तर मलासुद्धा असं वाटतं माझासुद्धा बड्डे शिवजयंतीलाच असायला पाहिजे होता, परंतु ते कोणाच्या हातात नाही. पण मी माझ्या दादाचं सांगेल की माझ्या भावाचं, माझ्या त्या भावाचं त्याचासुद्धा छान शिवजयंतीच्या दिवशी बड्डे असतो. तर पहा, मी खूप दिवसापासून जसं दादूला समजायला लागलं तेव्हापासून मी घरातल्या घरातच शिवजयंती सेलिब्रेशन करतो आणि प्रत्येकाने आपली शिवजयंती ही साजरी केलीच पाहिजे. घरात घरात घरातल्या घरात करा किंवा सोसायटीमध्ये जसं जमेल तसं, किंवा जी बाहेर कोणी सेलिब्रेशन करत असेल तर तिथंसुद्धा तुम्ही साजरी करायला नक्कीच जावा. आणि चला आता या ठिकाणी मी पूजा करत आहे. तर पहा, शिवजयंती शिवजयंती यासाठी साजरी करायची कारण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज सुरक्षित आहे मंदिरावरचे कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहे आज आपल्या दारातील पवित्र अशी तुळस. तर छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आज आपण पाहत आहे हिंदवी स्वराज्याची सुंदर अशी सकाळ. पूजा वगैरे छान अशी झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. हार छोटासा पडला म्हणून मोठा करून घेतलेला आहे. गुलाबाचा हार सुद्धा खूप सुंदर असा दिसला आणि मुलांची गडबड आता पूजा करून झाली. एक छोटीशी मूर्ती होती त्याची सुद्धा मी पूजा करत आहे. हार घातलेला आहे, फुलांनी छान असं सजावट करून दिवा लावलेला आहे, आणखीन अगरबत्ती वगैरे सुद्धा लावलेली आहे. तर अशा प्रकारे थोडीशी अशी छान अशी पूजा आणि मुलांना खाऊ वगैरे असं मी केलेलं आहे. पाहू शकता या ठिकाणी आता. तर छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस आणि जन्मस्थान शिवनेरी किल्ला, पुणे. आईचे नाव जिजाबाई. राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, राजवट सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळाशे ऐंशी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावरती झाला, तर मृत्यू रायगड या किल्ल्यावरती झाला. म्हणूनच रायगड या किल्ल्याला जर कोणी कधी भेट दिली नसेल तर नक्कीच भेट द्या. खूप सुंदर असा किल्ला अजूनही आहे. गेल्यानंतर न तर नक्कीच जावा तुम्ही. आणि मी तुम्हाला सांगेन की रोपवेने न जाता नेहमी तुम्ही पायऱ्या चढून किंवा चालतच जा. अगदी खूप सुंदर असा हा किल्ला आहे आणि शिवनेरीला सुद्धा नक्की जा. तर छत्रपती शिवाजी महाराजांना आठ राण्या होत्या. आणि परत तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना लोकांनी दिलेली पदवी आहे छत्रपती म्हणून. आणि ही माहिती जर आपण इतिहासात पाहिलेली आहे, इतिहासाच्या पुस्तकातसुद्धा आहे. अगदी मला आठवतं असेल तर आठवतं असं की मी चौथीला होते तेव्हा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास होता. आणि जरी आता आताच्या मुलांना इंग्लिश मिडियम वगैरे आहे, त्यांना जरी नसेल ना इतिहास, तरी अगदी चौथीचं पुस्तक. तर आता पाहू शकता या ठिकाणी पूजा वगैरे झालेली आहे, छान असं ओवाळून झालेलं आहे. तर चला आता पुढचं काय कार्यक्रम आहे तो पाहूया. आता आता आम्ही एवढे जण होतो, बरेच जण कार्यक्रमासाठीच बाहेर वगैरे गेलेले होते, तर जेवढे अवेलेबल होते तेवढ्यांना मी बोलवलं. आणि छोट्या मुलांना कालपासूनची एक्साइटमेंट होती की आपल्याला कधी शिवजयंती साजरी करायची आहे, तर ती फायनली आता झालेली आहे. तर चला कसं आम्ही घरातल्या घरात शिवजयंती साजरी केली नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हीसुद्धा. चला आता आजची बघा मी शिवजयंती कशी साजरी केली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. तुमचं चॅनलवरती स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे आपले व्ह्युअर्स आहे, आपले जे यूट्यूब फॅमिलीतले सबस्क्रायबर आहे, त्यांचे खूप सारे मनापासून धन्यवाद. उशिरा का असेना माझे तीन हजार सबस्क्रायबर फक्त तुमच्यामुळेच पूर्ण झालेले आहे. असा सपोर्ट असू द्या. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया एक असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय तर म्हणेल. आणि जाता जाता मला हे सांग आता तुम्हाला सांगावं असे वाटते मला की श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती, एकटा मराठी वाघ. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.